पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीसाठी भाजपची तयारी, इच्छुक उमेदवारांसाठी फॉर्म वितरणास सुरुवात. पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीने निवडणुकीच्या तयारीला वेग दिला आहे. भाजप पंढरपूर शहर शाखेच्या वतीने इच्छुक उमेदवारांकडून अर्ज भरण्याचे आवाहन करण्यात आले असून टिळक स्मारक येथे पक्षाचे अधिकृत कार्यालय सुरू करण्यात आले आहे. या कार्यालयात सर्व इच्छुकांनी आपले उमेदवारी फॉर्म भरून द्यायचे आहेत. त्यानंतर माजी आमदार प्रशांत परिचारक आणि आमदार समाधान आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली पात्र उमेदवारांची निवड केली जाणार आहे. यावेळी भाजप शहराध्यक्ष लाला पानकर यांनी सांगितले की, या निवडणुकीत तरुण आणि सक्रिय उमेदवारांना प्राधान्य दिले जाणार असून पक्षाच्या विचारसरणीशी बांधिलकी ठेवून कार्य करणाऱ्यांना संधी दिली जाईल. पंढरपूर नगरपरिषद निवडणूक जवळ आल्याने सर्वच राजकीय पक्षांच्या हालचालींना आता गती मिळताना दिसत आहे आणि भाजपकडून उमेदवारी प्रक्रियेचा शुभारंभ झाल्याने शहरातील राजकीय वातावरण आणखी रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहेत. भाजपच्या या उमेदवारी प्रक्रियेकडे आता पंढरपूरकरांचे लक्ष लागले आहे.
आगामी पंढरपूर नगर परिषद परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात आज महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब तसेच आपल्या पंढरपूर तालुक्याचे भाजप नेते आमदार प्रशांत मालक परिचारक, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधानदादा आवताडे तसेच युवक नेते प्रणव मालक परिचारक यांच्या नेतृत्वाखाली आगामी निव निवडणुका नगरपरिषद येत्या नगरपरिषदेच्या अनुषंगाने आम्ही भारतीय जनता पार्टी मोठ्या ताकदीने लढू व तसेच टिळक स्मारक येथे भारतीय जनता पार्टीचे कार्यालय या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी आहे. तसेच येणाऱ्या येणाऱ्या निव निवडणुकीच्या अनु अनुषंगाने पंढरपूर शहरातील युवक बांधव, माता बहिणी व तसेच इच्छुक उमेदवार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या अर्ज या ठिकाणी उपलब्ध आहे. जे कोणी इच्छुक उमेदवार राहतील या ठिकाणी अर्ज आपल्याला अर्ज उद्या सकाळी नऊ वाजल्यापासून या ठिकाणी अर्ज उपलब्ध राहील. दोन दिवस.
तरुणांना संधी देण्याबाबत काय भूमिका असेल?
येणाऱ्या निवडणुका अनुषंगाने भारतीय जनता पार्टी प्रशांत मालक परिचारक व समाधानदादा आवताडे ही तरुणांना निश्चितच उमेदवारी देण्याची भूमिका या ठिकाणी घेतली जाईल असा विश्वास व्यक्त करतो.
भारतीय जनता पक्षाकडून वरिष्ठ पातळीवरून पंढरपूर शहरात सर्व्हे केल्या किंवा प्रत्येक शहरात सर्व्हे केल्याचं म्हटलं जात आहे, मग तसा काय सर्व्हे आपल्या शहरात झाला आहे का किंवा तशी काय क- प्रक्रिया सुरू आहे का सर्व्हे?
तसं आपण बघायला गेलं तर आज पंढरपूर शहरामध्ये सर्वे ही चालूच आहे. वरच्या वरिष्ठ पातळ्या पा पातळीवरून ही येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने पंढरपूर शहरामध्ये सर्वे ही प्रत्येक गल्ली गल्ली बोळा बोळामध्ये सर्वे करण्याचं काम सुरू आहे.
पंढरपूर शहरामध्ये मागील तीन चार निवडणुकीमध्ये तरुणांनी खूप मोठं पाठबळ दिलेलं आहे पक्षासाठी. तर एक अशी अपेक्षा व्यक्त होते की अनेक जुने तेच तेच चेहरे पुढे येत आहेत, अशा वेळी संधी मिळावी. तुम्ही युवक आहात, तुम्ही शहर अध्यक्ष आहात, तुमची काय आग्रही भूमिका राहणार आहे?
खरं तर मागील दोन विधानसभा निवडणुकीमध्ये युवकांनी बरंच ब मोठं योगदान ह्या दोन्ही निवडणुकीमध्ये घेतलेलं आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुका नगर परिषदेच्या असो किंवा नगर परिषद असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ह्या सर्व निवडणुका युवकांना जास्तीत जास्त संधी दिली जातील असा आदरणीय प्रशांत मालक परिचारक व समाधानदादा आवताडे यां यांनी विश्वास व्यक्त केला आहे आमच्यापाशी.
ओके.